नमस्कार, मी संजय वरकड. आपण पाहतात News Yatra. कोरेगाव पार्क येथील जमीन घोटाळ्यामध्ये अडकलेले पार्थ पवार यांच्या निमित्ताने उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या एकूणच सर्व घोटाळ्यांच्या संदर्भात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी अत्यंत आक्रमक भूमिका घेतली आहे. अजित पवारांचे सर्वच घोटाळे आपण पुन्हा एकदा चव्हाट्यावर आणू आणि अजित पवार यांनी आता राजीनामाच द्यायला पाहिजे अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. दरम्यानच्या काळात या सर्व प्रकरणाची चौकशी समिती नेमण्यात आलेली आहे. या प्रकरणामध्ये एक फौजदारी गुन्हाही दाखल झाला आहे आणि त्यामध्ये सध्या तरी पार्थ पवार यांचं नाव दा समावेश कर करण्यात आलेले नाही. हे प्रकरण कोणत्या दिशेने जातं आणि अजित पवार त्याला कसं हाताळतात याकडे लक्ष असताना अजित पवारांची जी दिल्लीला वारी झाली होती त्यामध्ये त्यांनी राजीनामा देऊ केला होता अशी चर्चा आता राजकीय वर्तुळामध्ये सुरू झालेली आहे. एकूणच या प्रकरणामध्ये अजित पवारांची विकेट पडते का असं आता बोललं जात आहे. त्याचं मुख्य कारण असं की हा जमीन घोटाळा आणि त्यामधला पार्थ पवार यांचा सहभाग हा काही केल्या अजित पवारांचा पाठलाग सोडायला तयार नाही आणि त्यांनी असं निक्षून सांगितलेलं आहे की या सगळ्या प्रकरणाची निष्पक्षपाणी चौकशी व्हायला हरकत नाही, जी काही कारवाई व्हायला पाहिजे ती व्हावी यासाठी त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेटही घेतली. आता त्या भेटीमध्ये नेमकं काय दडलेलं आहे याचा खुलासा महाराष्ट्राला काळानुसार होणारच आहे, परंतु सध्या तरी अजित पवार या सगळ्या प्रकरणामध्ये कोंडीत सापडलेले दिसत आहेत आणि येत्या महिनाभरामध्ये त्यांचा राजीनामा घेतला जाईल अशी शक्यतासुद्धा राजकीय वर्तुळामध्ये वर्तविली जात आहे. खरंच असं घडणार की नाही आपल्याला त्याच्यावर लक्ष ठेवायचं आहे. पण सध्या अंजली दमानिया यांनी उपस्थित केलेले काही मुद्दे आपण समजून घेतले पाहिजे, म्हणजे त्या निमित्ताने या सगळ्या प्रकरणाचं गांभीर्य आपल्या लक्षात येईल. एकतर राज्यभरात गाजलेला सिंचन घोटाळा याची पुन्हा नव्याने चौकशी करावी अशी मागणी अंजली दमानिया यांनी आत्ता पुन्हा एकदा केलेली आहे. जरंडेश्वर कारखान्यामध्ये अजित पवारांचा सरळ सरळ सहभाग होता असा त्यांचा आरोप आहे आणि त्याही प्रकरणामध्ये पुन्हा एकदा चौकशी करून अजित पवारांचा त्यातला सहभाग आपण सिद्ध करू शकतो असा दावा त्यांनी केलेला आहे. एकूणच काय तर कोरेगाव येथील जमिनीचा व्यवहाराच्या प्रकरणामध्ये अडकलेले अजित पवार पुन्हा आधीच जे घोटाळे महाराष्ट्रभर गाजले होते आणि त्या घोटाळ्यानंतरही भारतीय जनता पक्षाने त्यांना स्वीकारलं होतं, त्या भारतीय जनता पक्षासमोर आता जुने घोटाळे परत नव्याने चौकशीसाठी समोर ठेवायचे का हा एक मोठा यक्ष प्रश्न निर्माण झालेला दिसतो आहे. आ आत्ता सध्या कोरेगाव पार्कच्या प्रकरणामध्ये अंजली दमानिया यांनी काही मुद्दे उपस्थित केलेले, त्यामधला सर्वात महत्त्वाचा त्यांचा मुद्दा हा आहे की एखाद्या व्यवहारामध्ये जर काही कारणाने तो व्यवहार रद्द करायचा असेल किंवा त्यामध्ये माघार घ्यायची असेल तर तसा अधिकार ह्या ज्या पदावर बसलेल्या व्यक्तींना तो नसतो. दुसरं, त्यांना त्यांच्या संदर्भातली जी चौकशी आहे ते गुंडाळण्याचा अधिकार हा सुद्धा सरकारला नसतो. त्यांनी मुळातच मागच्या काळामध्ये ज्या काही चौकशा सुरू होत्या आणि त्या अचानक बंद करण्यात आल्या त्या बाबतीतही आक्षेप घेतलेले आहे. त्यामुळं जुने जे प्रकरणं अजित पवारांचे होते ते सगळे नव्याने चौकशीला पुढे आणा अशी आता अंजली दमानिया मागणी करत आहेत. अंजली दमानिया यांच्या या मागण्यांना सरकार कसा प्रतिसाद देतो त्यावर अजित अजित पवारांचं पुढचं राजकीय अस्तित्व आपण म्हणू शकत नाही, परंतु त्यांच्या पुढच्या वाटचालीमधला नेमका रोख कसा असणार, त्यांची दिशा कशी असणार हे आपल्याला लक्षात घ्यावं लागणार आहे. या प्रकरणांमध्ये आता हळूहळू वेगवेगळे मुद्दे समोर येत आहेत. एक पाचशे कोटींच्या हॉस्पिटलचा भ्रष्टाचाराचा मुद्दासुद्धा अंजली दमानिया यांनी पुन्हा काढला. त्यामुळे एकाच प्रकरणामध्ये अजित पवारांवर आगपाखड करत बसण्यापेक्षा किंवा त्यांच्यावर आरोप करण्यापेक्षा अजित पवारांचे एकूणच जे सगळी प्रकरणं आहेत ती एकाच वेळी समोर आणण्याचा हा एक मोठा डाव आहे का अशी सुद्धा चर्चा आहे. अर्थातच अंजली दमानिया या स्वतंत्रपणे या सगळ्या गोष्टी ला तोंड देत आहे आणि त्या एकूण साधारणपणे दोन हजार सोळापासून या सगळ्या प्रकरणांचा छडा लावत आहेत. त्यामुळं त्यांचा या सगळ्या डाव आखण्यामध्ये काही संबंध नसतो हे आपल्याला स्पष्ट करावं लागणार आहे. मात्र इतर काही राजकीय गणितं मांडताना अजित पवारांची पूर्णतः कोंडी करून अजित पवारांना बाजूला करण्याचा एक मोठा खेळ खेळला जातो आहे का हे मात्र आपल्याला स्पष्टपणे समजून घ्यावं लागणार आहे. त्याचं काय दोन तीन महत्त्वाचे कारण असे आहे की ज्यावेळेस अजित पवार या सगळ्या सरकारसोबत यायला तयार झाले त्यावेळेस एकनाथ शिंदेंचा गट प्रचंड नाराज झाला होता आणि त्यांनी त्यांची नाराजी उघडपणे बोलून दाखवली होती. त्यानंतरच्या काळामध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्या काही मुलाखती झाल्या होत्या. विशेषतः लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर देवेंद्र फडणवीस यांची जी मुलाखत झाली होती त्या मुलाखतही तिथेही देवेंद्र फडणवीसांनी असं स्पष्टपणे सांगितलं होतं की एकनाथ शिंदेपर्यंतचा जो आमचा प्रवास होता तो आमच्या कार्यकर्त्यांनी स्वीकारला होता, मात्र अजित पवार आमच्या कार्यकर्त्यांना कुठं काय कुठल्याही परिस्थितीमध्ये डायजेस्ट होत नाही आहे आणि लोकांनाही ते स्वीकारले जात नाही असं त्यांनी जाहीर एका मुलाखतीमध्ये सांगितलेलं होतं. पण पक्षाचं काही दिशा ठरवण्यासाठी आणि काही भूमिका घेण्यासाठी अशा पद्धतीचे निर्णय घ्यावे लागतं असं म्हणून त्यांनी अजित पवारांना सोबत घेण्याचं समर्थनही केलं होतं. जो एक गृहीत धरून चाललेलं असतं की भारतीय जनता पक्ष हा हिंदुत्ववादी पक्षांना सोबत घेऊन वाटचाल करणारा पक्ष आहे, त्या बाबतीमध्ये अजित पवारांच्या पक्षाला त्याला त्यांनी थोडंसं झुकतं माप दिलेलं आहे. कारण अजित पवारांचा पक्ष हा शिवशाहू फुले आंबेडकर अशी विचारधारा मानणारा पक्ष आहे असं सांगणारा पक्ष आहे. त्यामुळं या पक्षाला सोबत घेताना त्यांना हिंदुत्वाचा मुद्दाही मांडता आला नाही. आता हे थोडंसं विषयांतर होईल, पण काही वेळा भारतीय जनता पक्षाला असे निर्णय घ्यावे लागतात. उदाहरणार्थ आता बिहारमध्ये नितीश कुमारांना सोबत घेताना हा हिंदुत्वाचा मुद्दा तिथं त्यांना बाजूला ठेवावा लागला होता. त्यामुळं काही वेळेस भारतीय जनता पक्ष हा हिंदुत्वाचा मुद्दा बाजूला ठेवतो हे आपल्याला यामध्ये सांगायचं होतं. अजित पवारांच्या मुद्द्या सोबत घेण्याच्या सगळ्या एकूणच त्यांच्या बेरजेचं काय राजकारण असेल किंवा काय गणित असेल भारतीय जनता पक्षाचं, त्यामध्ये आता अजित पवार नकोसे झाले आहे का भारतीय जनता पक्षाला, या मुद्द्यावर आपल्याला यायचं आहे. त्या अनुषंगाने आता सगळे जे घोटाळे आहेत ते एकाच वेळेस अजित पवारांचे पुन्हा चर्चेत आणले जात आहेत का, हा आपला मुद्दा आहे. त्यामुळं आधीच सिंचन घोटाळ्याचं माधवराव चितळे समितीने एक अहवाल दिलेला आहे. त्या समितीच्या अहवालानंतर भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी जे गाडीवर पुरावे अजित पवारांच्या विरुद्ध द्यायचे होते, कागदपत्र द्यायचे होते, ते सगळे विषय बाजूला ठेवले आणि अजित पवारांना आज सोबत घेतलं. सोबतच घेतलं नाही तर पार्थ पवार यांच्या जमीन घोटाळ्याच्या वेळी भारतीय जनता पक्षाचे नेते हिरिरीनं पुढे आले आणि अजित पवारांचा या सगळ्या प्रकरणाशी थेट संबंध येत नाही असा खुलासा भाजपचे नेतेच करायला लागले होते. त्यामुळं आता कुठंतरी ती भाजपच्या नेत्यांनासुद्धा त्यामुळं ब्रेक लागणार आहे. कारण जसं जसं हे प्रकरण समोर जाईल, पुढं जाईल, तसं तसं या सगळ्या प्रकरणाचा, विशेषतः कोरेगाव जमीन पा प घोटाळ्याचा प्रकरणाचा केंद्रबिंदू हे अजित पवार, पार्थ पवार आणि तिथले जिल्हाधिकारी बनतील. आणि जेव्हा जिल्हाधिकारी या सगळ्या प्रकरणामध्ये अडकायला लागतात त्यावेळेस स्वाभाविकपणे सरकारची जबाबदारी प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाढते आणि अशा वेळेस जिल्हाधिकारी काय अहवाल देतील त्या अहवालाकडे सुद्धा लक्ष आहे. त्यामुळं हा अहवाल आल्यानंतर अजित पवार राजीनामा देतात की त्या आधीच ते राजीनामा देतात हे सुद्धा बघावं लागणार आहे. सरकारमध्ये उपमुख्यमंत्री पदावर असताना प्रचंड मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या घोटाळ्यांची मागणी होत असताना आणि या घोटाळ्यांची निष्पक्षपणे चौकशी व्हावी अशी मागणी होत असताना अजित पवारांनी त्या पदावर बसून राहणं कितपत योग्य आहे असा सवालही आता केला जात आहे. त्यामुळेच अजित पवारांची विकेट काढण्यासाठी भारतीय जनता पक्षसुद्धा आता हे निमित्त साधून बरोबर नियम घे साधतो का हा हे सुद्धा आता या पुढच्या काळामध्ये बघावं लागणार आहे. आणि याला फार दिवस लागतील अशी काही वे गोष्ट नाही. याच्यामध्ये साधारणपणे महिनाभराच्या काळामध्ये अजित पवारांचं उपमुख्यमंत्रीपद राहतं की जातं हे आता स्पष्ट होणार आहे. त्यामुळं महिनाभरानंतरही अजित पवार जर उपमुख्यमंत्रीपदावर कायमस्वरूपी बसून राहिले तर कोरेगावचा जमीन घोटाळा हा दडपला जाईल अशी जी शक्यता वर्तवली जाते आणि अंजली दमानिया रोज त्या पद्धतीने येऊन सांगत आहेत ते तसंच घडेल यामध्ये तीळ मात्रही शंका नाही. त्यामुळं आपण या सगळ्या विषयाची या शेवटपर्यंत पाठलाग करणार आहोत, शेवटपर्यंत हा विषय समजून घेणार आहोत. त्यामुळे आपण पाहत राहा News Yatra, हे आहे आपलं चॅनल.